केंद्र शासनानं किंवा राज्य शासनानं पन्हाळगडाचा जो वर्ल्ड हेरिटेज म्हणजे ऐतिहासिक वार जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे किंवा त्याची जी कारवाई सुरू आहे त्यासाठी आम्ही पन्हाळ्याचे सर्व नागरिकांचं एकत्र मिटिंग घेतली आणि या गोष्टीला कडाडून आणि तीव्र विरोध करण्याचा आमचा निर्णय झालेला आहे. पन्हाळा किल्ला हा जरा महाराष्ट्रातील नाही तर देशातील एकमेव असा किल्ला आहे की जिथे मोठ्या प्रमाणात लोकसंख्या आणि इथं जवळ ऐंशी सत्तर वर्षापूर्वी इथं लोक नगरपालिका स्थापन झालेली आहे. इथं शासकीय कार्यालय तर तालुक्याचं ठिकाण आहे. इथं जवळ साडेतीन हजार इतकी लोकसंख्या आहे. पण हा किल्ला जर का जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश केला तर अनेक निर्बंध लादले जातील व आम्हाला इथल्या लोकांना व नागरिकांना राहण्याचं मुश्किल व बाकीचे शासकीय कार्यालयसुद्धा हलवले जातील. या गोष्टीला आम्ही पन्हाळ्यातील सर्व नागरिक विरोध करणार आहोत. वास्तविक पन्हाळा हा छत्रपती शिवाजी महाराजांच्यापासून जो किल्ल्यावर जी नागरिकांची वस्ती आहे, ह्या किल्ल्यावर ज्या ऐतिहासिक इमारती ज्या सुस्थितीत आहेत त्या आम्ही आम्ही व आमचे पूर्वज इथं राहिल्यामुळं आज जर का आम्हाला इथून जर का विस्थापित करणार असेल तर ह्या जागतिक वारसा स्थळात समावेश करून या किल्ल्याचं शासन नेमकं काय साधणार आहे? या गोष्टीला शासनाला आम्ही आज या नागरिकांच्या वतीने ठामपणे सांगतोय की कोणत्याही परिस्थितीत आम्ही वर्ल्ड हेरिटेजमध्ये पन्हाळ्याचा समावेश करू देणार नाही. यासाठी आम्ही अंतिम कोणत्याही पद्धतीची लढाई लढाईसाठी आम्ही सर्व पन्हाळकर सज्ज आहोत.
वर्ल्ड हेरिटेजमध्ये घेण्यासाठी एकूण जे बारा किल्ले आहेत त्यामध्ये पन्हाळा किल्ल्याचा समावेश केलेला आहे. पण बाकीचे जे अकरा किल्ले आहेत त्या किल्ल्यावर मानवी वस्ती नाही आहे. परंतु पन्हाळा असा एकमेव किल्ला आहे की ज्या किल्ल्यावर चार पाचशे वर्ष वर्षापासूनची तिथे या ठिकाणी वस्ती आहे आणि या ठिकाणी नागरिक वस्ती असल्यामुळेच या ठिकाणचे जे सगळे मॉन्युमेंट आहेत ते चांगल्या अवस्थेत आहेत. आणि रायगडसारख्या ठिकाणी किंवा अन्य ठिकाणी वस्ती नसल्यामुळे तिथले सगळे किल्ले मॉन्युमेंट नामशेष झालेले आहेत. पण केवळ आमच्या वस मानवी वस्तीमुळे किंवा आमच्या नागरिकांच्यामुळे हे मॉन्युमेंट राहिलेले आहेत. पण ना मा ना नागरिकांच्या हक्कावरच जर गदा आणून आणि पूर्ण नागरिकांना अंधारात ठेवून हे जे वर्ल्ड हेरिटेजचं काम चालू आहे त्याबद्दल आमचा सर्वांच ना सर्व नागरिकांचा याला तीव्र विरोध राहील. आणि आम्ही भविष्यात हे या वर्ल्ड हेरिटेजला शेवटपर्यंत आम्ही विरोध करून नागरिकांच्या व्यवसायावर, नागरिकांच्या हक्कावर, नागरिकांच्या बांधकामावर जर बंधनं येत असतील तर आम्हाला हा वर्ल्ड वर्ल्ड हेरिटेजला आमचा पूर्णपणे विरोध राहील.
पन्हाळगड वर्ल्ड हेरिटेजला पन्हाळवासीयांचा कडाडून विरोध. पन्हाळगड वर्ल्ड हेरिटेज युनेस्कोमध्ये समावेश होत आहे. मराठा लष्करी स्थापत्य शृंखला अंतर्गत पन्हाळा किल्ला नामांकित स्मारक होत आहे. परंतु यातील नियम अटींमुळे पन्हाळवासीयांना फटका बसणार आहे. त्यामुळे पन्हाळवासीयांचा विरोध होत आहे. पन्हाळवासीयांनी रविवारी येथील मयूर उद्यानात गडावरील सर्व ग्रामस्थांनी बैठक घेऊन कडाडून विरोध दर्शवला. नुकतेच पन्हाळगडाचा रणसंग्राम लघुपट आधुनिक तंत्रज्ञान तेरा डी शो लोकार्पण सोहळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पन्हाळगड वर्ल्ड हेरिटेजमध्ये गेल्याची घोषणा केल्याने पन्हाळवासीय ग्रामस्थांनी धास्ती घेतली आहे. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी येत्या मे महिन्यात पॅरिसमध्ये अंतिम मीटिंग आहे, जवळजवळ सर्व निश्चित झाले आहे. जो छत्रपती शिवरायांच्या काळातला पन्हाळगड होता तशाच पद्धतीने करण्याचा आमचा मानस आहे. आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी सर्व कागदपत्रे नकाशे काढले आहेत असे त्यांनी जाहीर केल्याने एकच खळबळ माजली आहे. मराठा लष्करी स्थापत्य शृंखला अंतर्गत पन्हाळा किल्ला नामांकित स्मारक होत आहे. युनेस्कोने श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा गडकिल्ले हे जागतिक वारसा दर्जासाठी मराठा लष्करी भूप्रदेश या संकल्पनेखाली नामांकित केले आहेत.
त्यात महाराष्ट्रातील अकरा व तामिळनाडूचा जिंजी या किल्ल्यांचा समावेश आहे. त्यामध्ये पन्हाळा किल्ल्याचाही समावेश आहे. पन्हाळा हा एकमेव असा किल्ला आहे की गडावर वस्ती आहे. याबाबत पाच ऑक्टोबर दरम्यान सदस्य वहा जोंगली युनेस्कोची समिती पन्हाळगडावर भेट देऊन गेली आहे. त्यांच्या सूचनेप्रमाणे पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे. वर्ल्ड हेरिटेजचे अटी, नियम, शर्ती अजून गाववाल्यांना कळाले नाहीत. त्यात सुरुवातीचा असणारा जुना नाका तो जमीनदोस्त केला. तसेच आता सध्या पन्हाळगडावरच्या आकाशवाणीचे टावर काढण्यात येणार आहे. त्या आकाशवाणी टॉवर उभा करण्यासाठी त्यांना ज्योतिबा या ठिकाणी दहा गुंठे जागा देण्यात आली आहे. तसेच खाजगी मोबाईल टावर यांना नोटिसा दिल्या आहेत. तसेच लोकांच्या जीवन आवश्यक असणारी गडावरची पाण्याची टाकी सुद्धा काढण्यात येणार आहे. पन्हाळगडावर दहाशे बावन्न पासून वस्ती आहे असा गडाचा इतिहास आपल्याला पाहावयास मिळतो. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या काळात ही वस्ती होती, आता सुद्धा वस्ती आहे. एकोणीसशे चोपन्न ला खास गिरीशस्थान नगर परिषद स्थापन झाले आहे. जर पन्हाळगड वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा मिळाला तर किल्ल्यावर वस्ती राहू शकत नाही, अमनुष्य किल्ला होईल, नवीन बांधकाम करता येणार नाही, जुने बांधकाम रिपेरी करता येणार नाही, कसल्याही प्रकारची खाद्यपदार्थाची छोटी मोठी दुकाने, स्टॉल, हॉटेल्स लावता येणार नाही. तसेच गडावरील तालुकास्तरीय शासकीय कार्यालयही अन्य ठिकाणी स्थलांतर होणार अशी माहिती काही माहितीगारांनी या गाव सभेवेळी दिली. या सभेवेळी खालील प्रस्ताव मांडण्यात आले. कृती समिती नेमणे, जुने कागदपत्रे वस्ती असलेली मिळवणे, वर्ल्ड हेरिटेज संदर्भात सर्व कागदपत्र मिळवणे, विविध प्रकारे आंदोलनं उभी करणे, गावातील लोकांना जागृत करणे, उच्च न्यायालयात रिट पिटिशन दाखल करणे, जैसलमेर, हम्पी, बदामी या ठिकाणी भेट देऊन तिथे परिस्थिती पाहणे, इतिहास अभ्यासकारांना भेटणे, तसेच स्थानिक आमदार खासदारांना व प्रशासकीय अधिकाऱ्यांना भेटून निवेदन देणे. पन्हाळगडाच्या युनेस्कोपासून वाचवा या पहिल्या गाव सभेच्या मीटिंगमध्ये हे ठरले आहे. यावेळी युनेस्को मुर्दाबाद, युनेस्को आम्हाला मान्य नाही, आम्ही युनेस्को जाणार नाही, गड आहे आमच्या हक्काचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय अशा ग्रामस्थांनी घोषणा दिल्या. यावेळी माजी नगराध्यक्ष चंद्रकांत गवंडी, आसिफ मोकाशी, माजी उपनगराध्यक्ष चेतन भोसले, सुनील हावळ, जमीर गारर्दी, ॲडव्होकेट रवींद्र तोरसे, माजी नगरसेवक जीवन पाटील, सतीश भोसले, अख्तर मुल्ला, रामानंद पर्वतगिरी गोसावी, सुनील काशीद, रमेश स्वामी, विनोद गायकवाड, राजू सोरटे, मंदार नायकवडी, अमित दळवी, मुबारक मुजावर, धनंजय बच्चे, प्रकाश गवंडी, दिलीप दळवी, स्थानिक गडावरचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पन्हाळगडावरील सर्व नागरिकांच्या वतीनं आज एक महत्त्वाची मीटिंग घेण्यात आली. त्या मीटिंगमध्ये असं ठरण्यात आलं आहे की वर्ल्ड हेरिटेज साईट नॉमिनेशनमध्ये पन्हाळा गेलेला आहे, तर त्याला आमचा गाववाल्यांचा पूर्णपणे विरोध आहे. आणि वर्ल्ड हेरिटेजमध्ये अकरा किल्ल्यामध्ये वस्ती नाही, एकच किल्ला पन्हाळगड असा आहे की तिथं अंदाजे तीन चारशे वर्षापूर्वीपासूनची वस्ती आहे आणि इथं वस्ती असल्यामुळं हा किल्ला त्यातून वगळून अन्य ठिकाणी कोणताही महाराष्ट्रातील किल्ला घेतला तर चालेल आणि गाववाल्यांचा आमचा वर्ल्ड हेरिटेजला विरोध राहील.
शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी रामचंद्र काशीद, पन्हाळा. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.